नमस्कार, आज आपण आलेलो आहे येरवडा पोलीस ठाण्यामध्ये. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी एक प्रकार ठराविक प्रकार घडला होता. त्या प्रकारासंदर्भात एक व्यक्ती ज्याच्यावरती अत्याचार होत होता, तरीसुद्धा त्या व्यक्तीनं आजपर्यंत आज तागायत तो अत्याचार सहन केलेला आहे. तर त्या पीडित व्यक्तीशी आपण चर्चा करूयात. ताई नमस्कार, जो प्रकार घडला त्या प्रकरणाविषयी आपण काय सांगाल?
मी 2 NC केलं आहे, पण आजपर्यंत काय रिॲक्शन नाही दिली. माझा नवरा पोलीसमध्येच आहे, पण त्याचं पोलीस वर्दीचा फायदा घेत मला कायम असं धमकी देतो आहे. मला शारीरिक मानसिक त्रास देऊन मी NC केल्याच्यानंतर पण तू कुठल्या पण पोलीस अधिकाऱ्याकडे जा, माझं कोणीच काय बिघडू शकत नाही, या बेसिसवर मला आणखी मारहाण, शारीरिक त्रास वगैरे देतो.
ज्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की कोणत्याही पोलीस स्टेशनकडे जावा, त्यावेळेस तुम्ही कोणत्या पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार वगैरे केली होती का?
हो, मी येरवड्यातच आली होती NCसाठी. तर मी फर्स्ट टाईम आली त्यावेळेस पण फक्त कॉल केला त्यांना, पण ते काही प्रेझेंट झाले नाही इथे.
म्हणजे अर्थात तुमची NC दाखल करून घेतली होती का नाही?
हो, घेतली होती, पण ते त्यांना काहीच ॲक्शन नाही घेतली.
त्यावेळी ते ज्यावेळी NC दाखल केली त्यावेळी तुम्हाला आजपर्यंत न्याय भेटला का नाही भेटला?
नाही भेटला. आणखी मला आणखी त्रास व्हायला का तू पोलीस स्टेशनमध्ये का गेली? माझ्या वडिलांनी पण आणखी त्या माझ्या वडिलांचं पण म्हणणं की तू तिकडे जा, काय होईल ते होऊ दे. या सपोर्टनी पोलीस असल्यामुळे मला काहीच म्हणजे कोणाचाच सपोर्ट भेटत नाही.
आपलं नाव आणि आपण सध्या काय करता?
मी अनुराधा मुठे. मी आता हाऊसवाईफ होते आणि ह्या रश्मी मॅडम त्यांच्या सपोर्टनी आज मी इथपर्यंत आली की त्यांनी माझी हेल्प करतात.
मित्रांनो, आज तागायत कुठल्याही गोष्टीचा न्याय न भेटल्यामुळे त्यांनी ठराविक संस्था म्हणा किंवा ठराविक काही जवळच्या नातेवाईकांची मदत घेऊन ते आज पुन्हा पोलीस स्टेशनच्या समोर आलेले आहेत. तर आपल्यासोबत आहेत doctor Rashmi Bagal madam. Madam नमस्कार, जो प्रकार घडला आज तुम्ही यांच्यासोबत आलेले आहात, तर तुम्ही काय सांगाल?
गेल्या एका महिन्यामध्ये ही व्यक्ती अनुराधा मुठे या आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांची हेच माझ्याकडे विनंती होती की बरेच वर्ष झाले, ऑलमोस्ट 14 वर्ष झाले त्यांना हा त्रास सहन करतात येत्या ह्या, आणि त्यांचे मिस्टर हे पोलीस असल्यामुळे त्यांना कुठेही काही हालचाल करता आली नाही. आणि असंच पोलीस स्टेशनला एका ठिकाणी ते NC नोंद करत होते, त्यावेळेस त्यांना कोणीतरी माझा नंबर दिला आणि त्यामुळे ते आपल्यापर्यंत आले. आणि जसे ते आपल्याकडे आल्यात त्याच्यानंतर इमिजिएटली आपण त्या गोष्टींवरती ॲक्शन घेतली, कारण की 2 NC केल्यानंतर सुद्धा पोलिसांनी काही ह्याच्यावरती काहीही कारवाई केली नसल्यामुळे मग आपल्याला ते एक स्ट्रॉंग पॉईंट मिळाला आणि आपण त्यांच्याकडे त्यांची मदत करायला आपण पुढे आलो.
यांच्या मिस्टरांची तुमची काही बातचीत वगैरे झाली का आपल्या संघटनेमार्फत म्हणा किंवा आपल्यामार्फत म्हणा?
नाही, अजूनपर्यंत आपण काय त्यांच्याशी काही बातचीत केलेली नाही आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार वगैरे केली होती का आपण त्यांची?
हो, आता आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आलो होतो. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आपण वरिष्ठ PIंशी आपण बोलणं झालं आहे, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं ह्या बाबतीमध्ये आणि पुढची प्रोसेस आपण केली आणि आज FIR झाली दाखल त्याच्या अगेन्स्ट.
आपली पुढली भूमिका काय असेल आता सध्याला?
आता FIRची कॉपी घेऊन आम्ही सरळ CPंकडे जाणार आहोत. CP सरांकडनं त्यांच्याकडे आम्हाला विनंती करायची आहे की या व्यक्तीला तुम्ही निलंबित करणं फार गरजेचं आहे, कारण की त्यांनी पोलीस वर्दीचा खूप गैरफायदा घेतलेला आहे आणि आज 14 वर्ष जर पोलीसच महिलेला सुरक्षित ठेवू शकत नाही, म्हणजे पोलीस नवरा जर आपल्या बायकोला सुरक्षित ठेवू शकत नाही, तर बाकी बायकांना तुम्ही काय न्याय देणार आहात?
तर आपल्यासोबत आहेत महेश भाऊ फडतरे. तर महेश भाऊ, तुम्ही काय सांगाल या जे प्रकरण घडलेलं आहे या प्रकरणाविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल?
नमस्ते, मी महेश फडतरे. तर आज जे ताईंचा अर्ज आला होता आपल्याकडं, तर एक संघटनेवतीने एक आला होता आपला. तर हे ताईंना जे तक्रार आणि जे मानसिक आणि शारीरिक त्रास झालेला आहे ते आपण ऐकलेलंच आहे. फक्त एक महत्त्वाची पोलिसांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की जर त्यांची घरातली त्यांची बायको असेल, त्यांची बहीण असेल, तर त्यांनी जर त्यांची छळ करत असतील स्वतःच, तर आमच्यासारख्या सामान्य माणसं किंवा जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांनी कुणाकडं बघायचं? आज आम्ही इथं पोलीस ठाण्यात आहे, आम्ही यांच्याकडे न्याय मागतोय, पण यांचे मिस्टर जे पोलीस आहेत ते स्वतः वर्दीचं ताकद दाखवतात, खाकीचा वापर करतात, ते तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर आज पोलिसांचंच आम्हाला एक दुःख व्यक्त होतं की एक पोलिसांचाच आम्ही अर्ज घेऊन आजच पोलीस चौकीमध्ये उभं राहिलो आहे, तर पोलिसांविरुद्ध, तर हे एकदम अक्षम्य गोष्ट आहे. तर याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. तर यांचे जे मिस्टर काय किसन मुठे ते CPचा नावाचा वापर करतात आहे की मी आज शिवाजीनगर कंट्रोल रूममध्ये मी आहे, इथलं स्थानिक चौकीचा नावाचा वापर करतात आहे. तर हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. याच्यासाठी आम्ही कठोर भूमिका आम्ही संघटना वतीने घेणारच आहे आणि निलंबनाची कारवाई लवकरात लवकर व्हावी हीच आज स्थानिक लेवलला जे PI साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तर आज आत्ता FIR दाखल झालेली आहे. तर आज आता नवीन CP पण आले, तर त्यांच्यासोबत पण आम्ही हे बोलणं करणार आहे. तर 1-2 दिवसातच निलंबनाची कारवाई संघटना वतीने आम्ही करणार आहे. तर आज आपले टायगर ग्रुप पोलीस मित्र संघटना वतीने तर वैभव भाऊ शिंदे पुणे शहराध्यक्ष इथं उपस्थित आहेत. आपले सौ रश्मी बापट ते पुणे शहराध्यक्ष महिला विभाग ते आज उपस्थित आहेत. प्रशांत भाऊ बागडे जे आपले हिंद महाराष्ट्र सेनाचे कलाकार विभाग महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत. तसेच आपले अक्षय भाऊ मोगरे तर कार्याध्यक्ष टायगर ग्रुप पोलीस मित्र संघटनेचे उपस्थित आहेत. तर या सगळ्यांच्या वतीने आज आम्ही एकदम PI साहेबांना तेच एक विनवणी केलेली आहे की एक लवकरात लवकर या निलंबनाची कारवाई सुरुवात करा. तर हेच आपल्या सगळ्यांवतीने हेच आम्हाला एक कुठंतरी एक न्याय मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मित्र.